आई काय म्हणते मग रिंकूताई? रात्री फोन लावला होता तर काय म्हणत होती, येते का नाही येत आपल्या संग? अव रात्री फोन लावला, बोलणं झालं रिंकू संग. रिंकूची इच्छा येवाची, पण आई म्हणे एक डाव त्याला विचारून घेतो म्हणे परीच्या पप्पाले. आणि बुवा काही घरी नव्हते, बाहेर गेले होते, तर ते आल्यावर बोलतो म्हणे त्याच्या संग आणि उद्या लावून म्हणे सकाळी फोन. तर अजून आला नाही तिचा फोन, लावून पा लागन आणि सांगतो मग तुले काय म्हणते ते, तर येते नाही येत. पण तिची इच्छा गिच्छा आहे येवाची, येतो म्हणे आई मी. हो काय, तर लावून पा नाही मग रिंकूताईले फोन, काय म्हणते. अजून इकडे सांगा लागन आईले, आत्ताच आईचा फोन आला होता तर काय झालं म्हणे, येते नाही येत तसं सांग म्हणे आम्हाले, म्हणजे किती वाजता येऊन राहिल्या, काय येऊन राहिल्या, आ त्या हिशोबानं मग तयारी करू म्हणे आपण, त्याच्यासाठी होय. तर आज जर येत असन रिंकूताई तर उद्या मग जाऊ म्हणे आपण घुमाले. अमाय हो गड्या, अजून जावाचं तर ठरवलंच नाही आपण ना. ठीक आहे ना, मी रिंकूले फोन लावतो, बोलतो तिच्या संग, काय म्हणते काय नाही, हो नाही आणि तसं सांगतो मग तुले. आज जर आली समजा ते तर उद्या चाललो जाऊ मग, आणि नाही आली तरी तर उद्या जाणंच आहे मग. आता वेळेवर कुठं तयारी होईल, हा जावाचं राहते तर लवकर कामं धंदे करायला लागते. हो तर तेच बोलून घ्या म्हटलं, आपलं तर पक्कच आहे चौघा जणाचं जाणं, आणि चंद्रकला मामी आणि ते येऊन राहिले मामाजी, म्हणजे आपण 6 जण. हो आपलं तर पक्कच आहे जाणं. आता रिंकूला इकडा फोन लावतो आणि बोलून घेतो, काय ते तर सांगून दे, नाही काय कायले वाटपाट ठेवतो म्हणता आम्हाला. हो आई तर बोलून घ्या तुम्ही, येत असन तर बोलावून घ्या. बरं लावतो ना फोन.
हॅलो.
हा बाई रिंकू, काय चालू आहे?
काही नाही आई, कामच करून राहिली मी. बोल ना, काय म्हणता?
अहो काही नाही, काय झालं मग, विचारलं काय जवई बुवाले, काय म्हणते, जाय नको जाऊ? आ
बोलली नाही त्याच्या संग, रात्री बोलली मी. पहिले तर नाही नाही म्हणे, आतापासून जाऊन बसतं काय, रक्षाबंधनले टाईम आहे, मग काय 15 दिवस राहशील काय तिथंच, मग इकडे डब्बाचा वाका होते असं न तसं. पहिले मानलेच नाही ते. मग मी म्हटलं जाऊ द्या मले, जास्त दिवस नाही राहणार, उद्या जातो म्हटलं, परवाच्या दिवशी मी घुमाले जाईन, 1-2 दिवस राहीन आणि येतो म्हटलं मग वापस.
असं असं, तर मग जाय म्हणे काय?
हो आई जाय म्हणे, मग उद्या चालली जाजो म्हणे, 1-2 दिवसांनी येजो म्हणे वापस, मी काही घेवायला येणार नाही असे म्हणत होते ते. तर मी म्हटलं ठीक आहे, नका येऊ तुम्ही, बाबाले नाही तर दादाले आणून मागत म्हटलं.
असं असं, तर किती वाजेपर्यंत येऊन राहिली मग तू?
येईन नाही मी आता, इकडे कामं गिमं करून ठेवतो आणि संध्याकाळचा त्याचा स्वयंपाकी बनवून ठेवा लागन. येतो ना मी, निघतो 2 वाजता निघन तर 5 वाजेपर्यंत पोचून जातो मी.
बरं ठीक आहे, ये मग. त्याच्यासाठी फोन केला होता, येतं नाही येत तिकडे सांगा लागन ना रेखाबाईले. रेखाबाईचा फोन आला होता, कोण कोण येता काय येता, त्या हिशोबानं मग करू म्हणे तयारी.
असं असं.
हो तू आज येऊन राहिली तर उद्या चाललो जाऊ मग घुमाले, सांगून देतो मग रेखाबाईले.
बरं ठीक आहे, नाही सांगून दे मामीजीला, येऊनच राहिली मी.
बरं बरं या मग. अजून काही म्हणे तर नाही ना मग जवई बुवा? हा रागा गिगा तर नाही फुगले ना?
नाही आई, रागा गिगा नाही फुगले, चांगल्यानंच म्हणत होते. तू जात तर जाय म्हणे, माया काही जमत नाही, सुट्ट्या नाही भेटत ना त्याले. मग आणखी रक्षाबंधनले येऊनच राहिले ते, मग अजून सुट्टी घेईन, मग रक्षाबंधनले सुट्टी घेईन. त्याच्यानं म्हणे आता तू चालली जाय, मग रक्षाबंधनले जाऊ म्हणे आपण दोघंही, असे म्हणत होते.
असं बरं ये मग.
हो हो येतोच मी.
बरं ठीक आहे मग, ठेवतो फोन.
हो हो. चाल गड्या, आता लवकर लवकर कामं करतो, पॅकिंग बी करायचे, कपडे वपडे दोन एक जोडी घेऊन जा लागन. जास्त काही नेत नाही, नाही तर अजून ओझं होईन. आणि लक्ष्मीले न्या लागते संग, बॅगेले वागवन का लक्ष्मीले वागवन, जास्त कपडे काही नेत नाही. वहिनीचे कपडे घालता येते तिथं, वहिनीच्या साड्या तर आहेच, ब्लाऊज घेऊन जाईन दोन चार. चाल मग आता लवकर लवकर कामं करतो, 2ची बस भेटली पाहिजे मला, म्हणजे बरोबर पोचतो मग मी 5 वाजेपर्यंत.
येऊन राहिली काय आई रिंकूताई? हो हो येते ना, येऊन राहिली ते. 5 वाजेपर्यंत पोचन म्हणते, 2 वाजता निघतो म्हणे आई, 5 वाजेपर्यंत पोचतो म्हणते. आता सांगून दे मग तू येईल, येऊन राहिली म्हणा रिंकूताई. होय सांगून देतो मग मी फोन लावून. हो आणि सांग मग काय म्हणते बबन तर, उद्या किती वाजता जा लागते काय जा लागते विचारून घे. हो आई विचारतो ना, फोन लावतो, सांगूनही देतो आणि विचारूनही घेतो.
आई काय झालं मग, काय म्हणते बाई? आला नाही काय बाईचा फोन? येते नाही येत, कधी चालते? हा काही सांगितलं बाई ना?
नाही रे, अजून बाईचा फोन तर नाही आला. सांगन म्हणे ना, पहिले तिची ननद काय म्हणते काय नाही तिच्या संग बोलन आणि सांगतो म्हणे मी आई उद्या, अशी म्हणत होती, पण अजून फोन काही आला नाही. लावून पाहू ना थोड्या वेळानं.
उशीर होते नाही मग, अजून इकडे गाडी गिडी पाहा लागन, गाडीवाल्याला सांगून ठेवा लागन. हा पहिलेच सांगा लागते त्याले तर 1-2 दिवस पहिले, त्याच्यानं होय मग वेळेवर गाड्या नाही भेटत ना. हा आपल्याला जावाचं आहे तर पहिलेच बुकिंग करून ठेवा लागन आपल्याला.
हो रे तेही आहे. अन तुझे सासू सासरे आ त्याचं काय झालं, येते नाही येत? आ बोलली काय काल धारा?
हो आहे, कालच बोलली ना धारा, येऊन राहिले ते. तर पहिले म्हणे तिकडलं सांग म्हणे कधी काय येते, म्हणजे कधी काय जाऊन राहिले तुम्ही, त्या हिशोबाने येईन म्हणे मग मी एक दिवस पहिले.
असं असं म्हणजे इकडलं काय, बबिताच इकडलं काय?
हो तेच पक्क पक्क ठरवून घ्या म्हणे तुम्ही कधी चालले काय चालले, तर तसं सांगा म्हणे, मग एक दिवस आम्ही येतो म्हणे पहिले. तर आज सांगून द्या लागन मग आज येऊन जा म्हणून तुम्ही.
आजच बोलावतं काय मग? पहिले मला बबिता संग तर बोलू दे, काय म्हणते काय नाही. हा आज येते उद्या येते, मग त्या हिशोबानं बोलावून घेऊ त्याले. अजून त्याचे कामधंदे पडते ना, गाई ढोर आहे त्याच्या घरी, त्याच्यानं आजपासून नको बोलावू, पहिले मी बबिता संग बोलतो काय म्हणते काय नाही, तसं मग तुला सांगतो. आ मग बोलावून घे तू.
हो आई ते आहे. बरं ठीक आहे ना, बोलून घे तू बाई संग आणि सांग मले मग.
हो हो.
हॅलो, हो आई बोल. बाई बबिता काय झालं मग, बोलली काय रिंकू संग? हो आई बोलणं झालं, मी आता तुलेच फोन लावत होती, तेवढ्यात तुझ्याच फोन आला.
हा काय काय म्हणते मग? येऊन राहिली नाही, आज येते 5 वाजेपर्यंत येऊन राहिली. हा काय चांगलं आहे मग. उद्याची करू काय मग तयारी? आ करता मग उद्याची तयारी, चाललो जाऊ. बबनी म्हणते लावून पाय म्हणे बाईले फोन, कधी येते काय येते, आणि तसं मग म्हणे गाडी घोड्यावाल्याला सांगा लागते ना, तर त्याच्यासाठी लावला होता फोन. उद्या म्हणते काय बबन, चाललो जाऊ ना मग उद्या म्हणते तर. आज रिंकू ताई येऊन राहिली, आम्ही तयारी करतो मग आज निघून जाऊ. दे बरं शांताबाई जवळ फोन, बोलून घेतो मी शांताबाई संग. बरं एक मिनिट. आई आई बोल ना बबिता. आईचा फोन होय, बोलतो म्हणते तुमच्या संग. बरं दे. हॅलो, हा रेखाबाई बोला. शांताबाई करता काय मग उद्याची तयारी? उद्या चाललो जाऊ, आज येऊन राहिली म्हणते ना रिंकू. हो आज येते ते 5 वाजेपर्यंत येते, तर चालायचं काय मग उद्या? हो चाललो जाऊ मग, आता येऊनच राहिले तर उद्याची करू मग तयारी, निघून जाऊ लवकर. तर कसं काय म्हटलं मग, आ कसं काय जावाचं? यान काय मग तुम्ही इथं घरी सगळ्या जणी? तुमच्या घरी? हो इथंच या उमाबाई आणि ते भाऊ येऊन राहिले, आज संध्याकाळपर्यंत पोहोचून जाईल. तुम्ही या म्हटलं मग इथूनच संग मग तयारी करू सकाळी आणि लवकर निघून जाऊ अशी म्हणून राहिले मी. हा काय पण आता म्हटलं आपल्याला चिखलदराला जावाचं आहे तर इकडूनच या लागेल ना आमच्या गावाजवळून. तर एक काम करा ना, तुम्ही तयारी वयारी करून लवकर निघून जा आणि इकडून जाता जाता आम्ही येतो फाट्यावर, तिथून मग बसा ना आम्ही गाडीत. उद्या मग इकडचे काम होऊन जाते सकाळी सकाळी, घरचे कामं, गाई ढोराई हे ते, त्याच्यानं म्हणून राहिले मी. तिकडे काही येत नाही अजून, तुमच्या घरी येणार अजून तिथून वापस इकडेच येणार, त्याच्यानं होय इकडच्या इकडे बसन आम्ही आणि चाललो जाऊ मग. हो ते आहे, जाणं घेणं तर तुमच्याच गावावरून आहे, तर तसं करू मग, करून ठेव जा मग तुम्ही तयारी, लवकर निघू मग आपण सकाळी. बबन किती वाजता निघायचं आहे तरी आपल्याला?
आई 6 वाजता म्हण ना, 6 वाजता चाललो जाऊ. हा जावाले टाईम लागते, मग घुमा फिरायला भेटलं पाहिजे आपल्याला.
बरं शांताबाई 6 वाजता म्हणून राहिला बबन, तर त्या हिशोबानं कर जा मग लवकर लवकर तयार आहे सकाळी लवकर उठून. ठीक आहे ना रेखाबाई, 6 वाजता काय? ठीक आहे ना, आम्ही तयार आगी करून येईन तिथं फाट्यावर. हो हो. आणि चंद्रकलाबाईले सांगून दे जा, नाही तर मग त्याला माहीत नसन कधी काय जा लागते म्हणून. तुम्ही एक वेळा सांगून द्या उद्याची तयारी आहे म्हणून. हो सांगतो ना तिले, आमच्या संग आणतो. बरं ठीक आहे मग शांताबाई, ठेवतो फोन. हो हो ठीक आहे. बबन सांगून दे मग गाडीवाल्याले, हा उद्या चाललो जाऊ मग. आता शांताबाई बी करतो म्हणते तयारी, त्याही करून राहिल्या, आपणही करून घेऊ. आणि इनबाई वही आहे तर त्याला बोलावून घेतो मग इथंच.
हो आई बोलावून घे ना.
लाव ना मग, आ लाव धाराच्या आई बाबाले आणि बोलून घे तू त्याच्या संग.
हा बोलून घे ना आता, मी नाही बोललो तरी चालते, पण तू बोल ना. हा तू मोठी धाटी आहे, तू बोल.
अमाय मी बोलन तर तू नाही बोलशील काय? आ मीच बोलू काय?
मी बोलन नाही, मी बोलन, पण आता तुया सांगणं काम नाही काय? हा तूही सांग, मी सांगन थोड्या वेळानं, नाही तर काय म्हणन मग जवई बुवा म्हणते अन रेखाबाईनं म्हटलंच नाही म्हणून चाला का काही या गी. हा त्याच्यानं म्हटलं तू बोलून घे, मी तर बोलतोच मग थोड्या वेळानं.
हो बाप्पा, मानानं फोन तर लावाच लागन त्याले, नाही तर मग अजून म्हणन फोन नाही लावला इनबाईनं, फोन नाही लावला इनबाईनं, जवईनं फोन लावला नाही काय, बोलणं नाही ठेवा.
हॅलो, हा रेखाबाई बोला.
काय चालू आहे?
काही नाही, कामं गिमं करून बसली होती. बोला ना रेखाबाई.
उद्या जा लागते म्हटलं आपल्याला, उद्याची तयारी आहे. सकाळी 6 वाजता निघू आपण, तर आज येऊन जा मग तुम्ही संध्याकाळपर्यंत 5-6 वाजेपर्यंत घरी.
बरं बरं ठीक आहे ना, उद्या पक्का आहे का मग आपलं जाणं?
हो हो, उद्या जाणं पक्का आहे. शांताबाईला लावला होता फोन, तर ते येऊन राहिल्या, तर तुम्ही येऊन जा म्हटलं दोघंही जण इथं, आणि इथूनच करजा मग तयारी.
बरं ठीक आहे ना, सांगतो मी यायले. आता हे तर घरी नाही आहे, बाहेर गेले. रोजदार पाहतो म्हणे वावरात देखभाल करायला, तर गावातच गेले ते. ते आल्यावर सांगतोच मी त्याले आज जा लागते म्हणून. येतो ना मग आम्ही संध्याकाळपर्यंत येतोच.
हो हो, या मग संध्याकाळपर्यंत, उद्या चाललो जाऊ मग.
बरं बरं.
उमाबाई, धारा बोलतो म्हणते तुमच्या संग, बोलून घ्या.
बरं द्या ना धाराजवळ फोन, बोलतो.
हॅलो, हा आई.
बोल ना बाई धारा, काय करून राहिली?
काही नाही आई, बसलीच होती यायच्या जवळ, पाहूनच राहिले त्या दोघाले, कामं गिमं झाले.
हा काय, येतो मग मी आज संध्याकाळपर्यंत 4-5 वाजेपर्यंत.
हो हो ये ना, तर जास्त सामान सुमान काही आणू नको आ, नाही तर घेऊन येशील लई मोठं ओझं.
नाही हो, जास्त सामान सुमान काय आणा, दोन जोडी कपडे घेऊन येईन आणि त्या बाबाचे दोन जोडी घेऊन येईन.
हो तेच म्हटलं, नाही तर घेऊन येशील हे आणू काय आणि ते आणू काय, हा त्याच्यासाठी म्हणून राहिले मी.
बरं ठीक आहे ना, नाही आणत मी, काही नाही आणत. झोपले हे का खेळूनच राहिले दोघे जण?
खेळूनच राहिले नाही, ते कुठं झोपते, त्याला आता झोप नाही लागत, झोपन 1-2 वाजता दुपारी.
असं असं, दुपारी झोपते ना. बरं ठीक आहे मग बाई, ठेव फोन.
हो आई ठीक आहे, ये मग.
हो हो, येतो ना, येतो मी संध्याकाळपर्यंत. ठीक आहे मग. बरं झालं आले तुम्ही.
काहून, काय झालं?
काही नाही, आताच आला होता इनबाईचा फोन, तर आपल्याला जा लागते, आजच जा लागते संध्याकाळपर्यंत 4-5 वाजेपर्यंत.
आज जावं लागते म्हणजे काहून, रात्रीनं निघणार आहे काय आपण? हा, रात्रीनं चाललो काय घुमाले?
नाही हो, रात्रीनं नाही जावाचं आहे, उद्याची तयारी आहे. उद्या जाऊ आपण सकाळी 6-7 वाजता निघू म्हणते. तर रेखाबाईचं असं म्हणणं आहे का तुम्ही या म्हणते आणि इथूनच करजा तयारी, अशी म्हणून राहिले.
असं असं.
हो तर चाललो जाऊ मग.
बरं ठीक आहे ना, चाललो जाऊ.
अन काय झालं मग, रोजदार पावायला गेले होते तर भेटला काय रोजदार?
हो हो, भेटला ना. पहिले तर घुमलोच घुमलो लय वेळपर्यंत, नाही नाही कोणी इकडे न कोणी तिकडे. मग मंग्याच्या घरी गेलो मी, तर मंग्याला सांगितलं तर ठीक आहे म्हणे काकाजी, जा म्हणे तुम्ही, टेन्शन नका घेऊ, पाहीन म्हणे मी 1-2 दिवस. मी म्हटलं पाहिजे बा, लक्ष ठेवजो, काय रोज आहे तर देऊन देईन म्हटलं तुले, पैशाचं टेन्शन नको घेऊ, फक्त गाई ढोरं बांधणं आहे म्हटलं, सकाळी सोडणं बांधणं आणि थोडंसं कोट्यातलं शेण काढून घेजो म्हटलं, तर ठीक आहे म्हणे, करून घेईन म्हणे मी.
हा काय, अन वावरात जावाचं नाही सांगितलं काय? हा जातो म्हणा दुपारी घुमत फिरत, तिकडे लक्ष ठेवा लागते, नाही तर दुपारी कोणाचे गाई ढोरं घुमत राहते वावरात. मोका ढोरायचं सांगता येते काय? आ घुसते वावरात, सांगितलं काऊन नाही जाजो बाबा घुमत फिरत म्हणून?
सांगितलं ना त्याले, चांगल्यानं सांगितलं त्याले, म्हटलं वावरात लक्ष ठेवून आहे आणि घरी सकाळी गाई सोडणं आहे म्हटलं, गाई सुटते त्यावेळेस, आणि संध्याकाळी बांधणं आहे म्हटलं, आणि कोठ्यातलं शेण काढणं आहे, एवढं काम आहे म्हटलं, काय रोज आहे काय नाही ते देऊन देईन म्हटलं तुले बरोबर हिशोबानं, तर ठीक आहे म्हणे.
असं असं.
अन तुमचे कपडे कोणते कोणते घ्यायला लागून सांगून द्या मला. हा दोन एक जोडी घेऊन घेतो संग.
फक्त दोन जोडे? हा पाण्या पावसाचे घेऊन घे ना तीन चार जोड्या, कपडे वाढत नाही ना काही नाही, मग तिथं काय घालन?
हा माय हो गड्या, पाण्या पावसाचे तर जास्तच कपडे पाहिजे. हा वापस आणले तर चालते, पण कमी नाही पडले पाहिजे कपडे.
नाही तर काय मग, हा जास्ती वास्त घेऊन घे कपडे, नेऊन ठेवलाच आहे ना तिथं, घेऊन घे. तसंही आपल्याजवळ काही सामान सुमान आहे नाही.
ठीक आहे ना, तुमचे 2, 3, 4 जोडी कपडे घेऊन घेतो आणि माझ्या 4 साड्या घेऊन घेतो मग.
नाही तर काय मग, पाहिजेच आता. एक तर बरसातीचे कपडे वाढत नाही काही नाही, मग काय ओले ओलेच कपडे घालाव काय? हा वास मारते ना कपडे वाढत नाही तर.
बरं घेतो ना घेतो.
बरं, तहान लागली, पाणी पाहिजे, घेऊन ये बरं एक ग्लास पाणी.
हो आणतो. आई उद्या लवकर जा लागन मग आपल्याला, नाही तर सकाळी डब्यावर काय बनवा लागन मग आपल्याला? आता सांगून द्या मग त्या हिशोबानं सकाळी उठल्याबरोबर बनवून घेईन मी. तर डब्यावर काय बेसन पोळ्या घेऊन घेऊ. आ सकाळी सकाळी काय बनवशील? भाजी बनवा, भात बनवा, पोळ्या बनवा, कुठं जमते कुठं जावाच असल्यावर. हा बेसन पोळ्याच बनवजो. आई साधं बेसन बनवू का आंबट बेसन बनवू? आंबट बेसन बनवजो ना मस्त, ताकाचं बेसन. हा पाहिजेच, इटत नाही काही नाही. बबन ताक आणून देजो मग. आ अर्धा लिटर.
ठीक आहे, नाही आणून देईन ना मी, अर्धा लिटर काय 1 लिटर आणून देईन. तसाही मी जाऊनच राहिलो आता तिकडे गाडीवाल्याच्या भेटीले, त्याला सांगून देतो उद्याचं जावं लागते म्हणून, किती भाडं घेते काय भाडं घेते ते बोलून घेतो त्याच्या संग.
हो हो जा ना मग, बोलून घेतो, सांगून दे त्याले.
हो हो.
बबिता होईल ना एवढे दाणे का अजून काढू? होते नाही, एवढेच तर दाणे लय झाले, एवढे मोठे दाणे लागणार बी नाही. हायच किती पोहा तर 1 किलो आहे, एका किलोले तर लय झाले. हा काय राहू देऊ काय मग, नाही तर काढून घेतो. पोहा गिहा बनवतो आपण तर पाहिजेच दाणे. तसे तर म्हणा झाले, तुम्हाला काढायचे असेल तर काढून ठेवून द्या. हाय काय तिकडे बाहेर डब्यात आहे दाणे का नाही आहे? जास्त नाही आहे, थोडेसे आहे, वाटीत भर दाणे असन. काढता असन तर काढून घ्या मग, काढून ठेवून द्या, पाहिजेच. डाळ भाजीत टाकाले तर पोहात टाकाले, उपम्यात टाकाले लागतेच. नाही तर काय मग, आता बसली आहे तर बसल्या बसल्या काढून घेतो, मग आठवण नाही येत. आई एवढा पोहा जास्त नाही होणार काय? 1 किलो पोहा जास्त नाही होणार काय? लय मोठा चिवडा होते ना 1 किलोचा. बनवून घे ना आता, सावटे सुटे लोक हाव आपण, लेकरं आहे आपण आहे. हा पाहिजे नाही काय खावाले, बनवून घे. जेवढं खाणं होईन तेवढं खाऊ, नाही खाणं झालं तर मग नंतरही खाता येते, पण कमी नाही पडला पाहिजे चिवडा, अशी म्हणून राहिली मी. बनवून घे ना, बनवून घे. आई फक्त चिवडाच घेऊ का अजून लाडू गिडू बनवा लागन? नाही नाही, लाडू गिडू राहू दे ना, गोड नको घेऊ, चिवडाच घे, चिवडाच होते. बरं ठीक आहे, बनवून घेतो मग. काल बनवतो म्हटलं पण बनवणंच नाही झालं, ह्या लेकरायच्या पायी होय बनवाले नाही भेटत, नाही तर रात्रीच बनवत होती मी. तर आहे ना आता आपल्याजवळ टाईम, आजचा दिवस आहे, उद्या जा लागते आपल्याला सकाळी, आता होते बनवणं. हो होते ना, बनवून घेतो. रिंकूताईचा आला होता काय फोन, कुठपर्यंत पोहोचली म्हणून? जा लागन ना घेवाले. लावून म्हणे फोन बस स्टँडवर आल्यावर, पण अजून काही फोन नाही आला तिचा, रस्त्यानंच असन. हो तसं काही असन, रस्त्यानंच असन.
पंकज भाऊ, उद्याचं पक्का आहे म्हटलं मग जाणं? पक्का आहे ना मग उद्याचं जाणं? नाही तर मग दुसरी ट्रिप घेतो मी, नसन तुमचं पक्कं तर. नाही नाही, उद्या जाच लागते. तर उद्या सकाळी आम्ही 6 वाजेपर्यंत तयारी करून ठेवतो, त्या हिशोबानं तुम्ही लवकर उठ जा.
मले काय सांगा लागते काय? मी तर तुमच्या पहिलेच उठतो आणि तुमच्या पहिलेच तयारी करतो. तुमची नाही तयारी होणार त्याच्या पहिले माझीच तयारी होते. मी 5 वाजताच येऊन बसतो ना तुमच्या घराजवळ. येतो मग मी सकाळी 6च्या पहिलेच येतो, 5:30 वाजताच आणतो ना गाडी घराजवळ. फक्त तुम्ही राहायचा तयारीत.
अन भाडं वाडं सांगून द्या ना मग, किती घेजा काय घेजा, आ सांगून द्या.
भाडं काय देजो ना आरामात, म्हणून राहिलो काय मी आजच पाहिजे ना उद्याच पाहिजे. हा तू काय दूरचा होय काय? नाही ना, जवळचाच माणूस आहे, देजो आरामात, घाई नको करू.
दूरचा तर नाही आहे मी, तरी सांगून द्या किती द्या लागन. पेट्रोल पाणीले खर्च तर बसनच ना तुमच्यावर. हा पेट्रोल पाणीले पैसे नाही पाहिजे काय? त्या हिशोबानं सांगा, देऊन देतो मी तुम्हाला, आजच देतो संध्याकाळी.
राहू दे ना बबन, देजो आरामात. आ पेट्रोल पाण्यासाठी देवाचे आहे तर देऊन देजो 1000 रुपये आणि बाकीचे मग देजो. आता तुझ्याजवळही पैसे आहे नाही आहे, आ अजून तुम्ही घुमा फिरा आणि तिकडे पैसे लागते, तर राहू दे, भाडं गिळं आरामात देजो, 1000 रुपये देऊन दे ॲडव्हान्स.
बरं ठीक आहे ना, देतो तुम्हाला संध्याकाळी बाबा आल्यावर, बाबाले मागतो आणि देऊन देतो मग.
बरं ठीक आहे मग.
अन पंकज भाऊ, गाडी पाहून घे जा म्हटलं, आ एकदम टनाटन पाहिजे, नाही तर मग अर्ध्यात जाऊन पंक्चर आहे न हवा नाही आहे न हे न ते. हा पेट्रोल वेट्रोल टाकून सगळं तयार ठेवा.
अरे टेन्शन नको घेऊ बबन तू, माई गाडी काय टनाटनच आहे, काहीच नाही होत ना, मस्त तुम्हाला आरामात पोहोचवतो ना आरामात आणतो, टेन्शन नको घेऊ. माई गाडी पंचर गिंचर नाही आहे, व्यवस्थितच आहे, चांगलीच आहे माई गाडी. आणि पेट्रोलही टाकून ठेवतो मी, ओके करून ठेवतो, बिलकुल ओके.
बरं ठीक आहे ना, देतो मग तुम्हाला संध्याकाळी पैसे.
बरं काही हरकत नाही ना, दे दे संध्याकाळी दे मग.
येतो मग.
बरं.
आई, तिखट मीठ बरोबर आहे चिवडा? काही कमी जास्त नाही हो? काहीच कमी नाही आहे ना, मस्त बनला चिवडा. तिखटी बरोबर आहे, मीठही बरोबर आहे, असाच पाहिजे चिवडा. मस्त बनला ना चिवडा. हो काय, आता डब्यात भरून ठेवून द्या लागन, नाही तर मग नरम पडन चिवडा. हो, आता एका डब्यात भरून ठेवून दे. आणि घेवाले पन्नीत घ्या लागन आपल्याला. हा पन्नीत घेऊन घेजो, पॅक करून ठेवून देजो. हो आई, तिकडे नेवासाठी पन्नीत घेऊन घे.
आई आई.
अमाय आले हो पाहुणे, रिंकू आली.
कुठं गेले बाप्पा? आई वहिनी.
अहो इकडे आहे रिंकू, आम्ही किचन मध्ये, इकडे ये, इकडे घरात. अमाय घरी आली तू तरी फोन नाही लावला मले. आ मी म्हणत होती जाईन बा तुले बस स्टँड वर आणाले.
आता काय त्रास देऊ आई, आमच्याजवळ वजन आहे काही नाही. हा जास्त कपडे काही होते नाही, त्याच्यानं आली मग मी. जास्त काही वजन होतं नाही माझ्याजवळ, कपड्याची बॅग लहानशी आणि हँडबॅग बस, मग काय होतं माझ्याजवळ. मी म्हटलं जाऊ दे, जास्त वजन नाही आहे, त्याच्यानं मग मीच आले.
तरी लावायला पाहिजे होता फोन, वजन नाही होता म्हणून काय झालं, आली नसती काय घेवाले? आणि असा कोणता त्रास होऊन राहिला होता मला इच्छा इथं येवाले? हा म्हणजे काय लय दूर जा लागते काय मला 1-2 किलोमीटरवर?
तर आली ना आता घरी.
या ना ताई, बसा.
हो वहिनी बसतो. बाई परी थकली काय बेटा? हा प्रवास करून थकली काय?
पप्पा, हा पप्पाला नाही आणलं काय संग? मस्त दोघी जणी आल्या.
येतच नाही ना वहिनी, सुट्ट्या नाही भेटत, सुट्ट्या नाही भेटत, नाही भेटत तर राहा मग तुम्ही. आता त्याच्यानं काय कॅन्सल करू काय मी? डब्बा गिब्बा बनवून दिला संध्याकाळचा आणि आली मग मी.
हा काय चांगलं झालं ना येऊन गेल्या तर, संग मग घुमणं होते, फिरणं होते, मग एकटं जाणं मजा नाही येत एकट्या एकट्यात.
नाही तर काय मग, आता तुम्ही आहे, तिकडे मावशी आहे, काकाजी आहे, हा आणि तिकडे तुमची वहिनी, आई आणि वहिनीची आई, म्हणजे किती साऱ्या जणी आहे आपण संग मग एक्कायानं. आणि पहिल्यांदाच चाललो ना आपण घुमाले.
हो हो, माई वहिनी आणि त्या वहिनीची आई बाबा पहिल्यांदाच चाललो आपण संग मंग.
नाही तर काय मग, आता परिवारात नाही जाऊ तर कुठं जाऊ मग? त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, तुम्ही नाही येत तर नका येऊ, मी चालली म्हटलं. मी नेऊन नाही देत म्हणे आणि घ्यायला नाही येणार तर बरं म्हटलं नका नेऊन देऊ, मी बसनं बसन आणि चालले जाईन म्हटलं. आणि तिकून येवाचं काय आहे, तिकून गाडीनंच येवा लागते, पैदल थोडी जाणं आहे म्हटलं मले किंवा येणं आहे.
<laughs> हा काय काय म्हणे मग?
काय म्हणणार आहे, जाय म्हणे घुमून फिरून ये, तू ये जावाची इच्छा आहे तर.
असं असं, आणि त्याचीच कमी राहीन फक्त राजेश भाऊची.
हो आता तर आले नाही तर काय करा मग.
बसा ना ताई, पोहा बनवतो मी. राहू दे ना पोहा गिवा कायले बनवता आता, चिवडा बनवला तर चिवडा घेऊन देजो. बस ना रिंकू, खाऊन सांग बरं चिवडा कसा बनला तर. आत्ताच बनवला तो या वहिनीनं तिकडे नेवासाठी पाहिजे म्हणे, लेकरं संग मग आहे तर. आ लेकरं काय आपणही खातो, आपल्याला भूक लागली म्हणजे.
हो आई पाहिजेच ना, आपणही खातो, लेकरच थोडी खाते. चांगलं झालं ना चिवडा बनवला तर.
कर ना नाश्ता रिंकू, आ करून घे ना चिवडा खाऊन पाय कसा बनला तर.
नाही आई आताच नाही खात मी, प्रवास करून थकले, थोड्या वेळानं खाईन ना, जमते मारली मी, हातपाय धुतो, फ्रेश होतो, मग खाईन.
बरं मग चहा बनवायला लावू काय बबिताले? हा चहा घेऊन घे.
हो चहा पिन मी वहिनी, चहा बनवून घ्या, नाश्ता वास्ता मग करन मी. आणि आता भूकही नाही आहे, जेवण खाऊन करूनच आली ना मी.
बरं ठीक आहे ना ताई.
बाई लक्ष्मी ओळखलं नाही काय? आ पाहूनच राहिली मुले, हा डोळे फाडू फाडू पाहतं पण बोलत नाही. आत्या होय ना मी, हा ओळखत नाही काय आत्याले?
<laughs> नाही तुले नाही ओळखत ते, फक्त रुपाले ओळखते बरोबर. आत्या म्हणते तिले रुपा दिसल्यावर, आता ते दिसत राहते ना तिले, हा येणं जाणं चालूच राहते, काय करतं मावशी, जेवली काय मावशी, येत राहते ते, तर तिले बरोबर आत्या म्हणते, मग कोणालाच ते म्हणत.
हा काय चांगलं आहे ना. आ आत्याले नाही ओळखत आणि इच्छा आत्याले ओळखतं. आत्या म्हणत जाय आत्या.
आत्या.
हा आत्ता म्हटलं बा आत्या, आत्ता ओळखलं वाटते. हा आत्ता झाली ओळखी, आली तेव्हापासून पाहूनच पाहून राहिली. आणि आपला गणू, हा गणू कुठं गेला?
हा कुठं जाणार आहे तो, खेळून राहिला असन तिकडे, त्याचं काय खेळणं चालू राहते, भूक लागन त्याले तेव्हा येईन तो. आतापर्यंत घरीच तर होता, टीव्ही पाहत होता, गेला आता खेळाले.
हा काय चांगलं आहे ना त्याचंही काम, खेळणं खेळणं खेळू देत जाय, खेळाचे दिवस आहे, मग काय खेळायला भेटन लहानपणाचे दिवस गेल्यावर.
खेळू देतो हो, एकदम खेळू नाही द्या लागत त्याले, नाही तर मग खेळण्यातच राहते. खेळू देतो हो, सकाळी खेळते, संध्याकाळी खेळते, मग दुपारी तर शाळेतच राहते, आणि शनिवार रविवार अजून खेळायला भेटते त्याले सुट्टीच्या दिवशी.
हो हो.
अन चला मग मित्रांनो, आता मस्त माई पोरगी आली बा घरी, उद्या मस्त जाऊ मग चिखलदरा घुमाले.
चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.